हे आहे आनंदा इंजिनिअरिंग वर्कचं पापड मशीन. सहा इंचाच्या दोन डाई, आठ इंचाच्या दोन डाई आणि सहा इंचाच्या दोन डाई. हे मशीन आहे अठरा इंच. आणि आता हा तयार झालेला पापड आपला ड्रायरला पास होतोय. हा बघा, आपल्या आता ड्रायरमधून पापड ड्राय होऊन येतो आहे. आठ इंचाच्या दोन लाईन. हा आता आठ इंची साईज आहे पापडाची. अगदी कोरडे झालेले पापड. सरका बेटा बाजूला. आठ इंची दोन लाईन. आपल्याकडे हे कस्टमर आलेत भुसावळवरनं. ताई, कसे येतात पापड?
एकदम छान आले.
हां, छान आलेत.
छान आले. सुकू सुकून आले वाळून.
अच्छा, सहा इंच दोन लाईन, आनंदा इंजिनिअरिंग वर्क्सचं papad making machine, Ananda machinery Rudra papad machine. हा आपला फॅक्टरी सेटअप आहे. आता ही मशीन आपली भुसावळला जाणार आहे. फायनल प्रोडक्ट पाहू शकताय तुम्ही.